डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणातून दोषमुक्त होण्यासाठी आरोपी मनीषा मुसळे माने हिनं न्यायालयात अर्ज सादर केला. दिनांक सतरा एप्रिल रोजी मनीषा माने हिने डॉक्टर शिरीष वळसंगकर, डॉक्टर उमा वळसंगकर आणि इतर दोघांना ईमेल पाठवला होता. सदर ईमेलमध्ये मनीषा हिनं डॉक्टरांवर आरोप केले होते. त्यामुळे डॉक्टर शिरीष हे व्यथित झाले होते. त्यानंतर मनीषा हिनं डॉक्टरांना लेखी माफीनामा लिहून दिला होता. लेखी माफीनामा लिहून दिला तरी मनीषा हिनं तिच्या निर्णयावर ठाम असल्याची धमकी दिली होती. त्यामुळे अठरा एप्रिल रोजी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या बंदुकीतून गोळी झाडून आत्महत्या केली आणि आत्महत्येस मनीषा ही जबाबदार आहे अशा आशयाची फिर्याद फिर्यादी डॉक्टर अश्विन वळसंगकर यांनी सदर बाजार पोलिसात दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी मनीषा हीस अटक केली होती. दरम्यान पोलिसांनी तपास करून मनीषा हिच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. त्यानंतर पंचवीस मे रोजी न्यायालयानं मनीषा हीस जामीन मंजूर केला. मनीषा मुसळे माने हिनं ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांच्यामार्फत सदर गुन्ह्यातून दोषमुक्त होऊन मिळण्याकरता अर्ज दाखल केलाय. आरोपी मनीषा हिनं चौघांना ईमेल पाठवल्याचं दिसतं. ईमेल पाठवल्यानंतर मनीषा हिनं माफीनामा दिला. त्यात तिनं भावनेच्या भरात पत्र पाठवलं असं नमूद केलं. सदर ईमेलची प्रत याचं अवलोकन केलं असता मनीषानं तिचा पगार आणि अधिकार कमी केल्याबाबत तक्रार केली होती. तिनं ईमेलच्या माध्यमातून धमकी दिली असं जरी गृहीत धरलं तरी त्यामध्ये मनीषाचा हेतू दिसून येत नाही. तसंच आरोपीचं कृत्य आणि आत्महत्या यामध्ये थेट संबंध डॉक्टरांनी आत्महत्या करावी असे दिसून येत नाही असे मुद्दे यात मांडण्यात आलेत. याचबरोबर सबंध दोषारोप पत्रातील आरोपांचं आणि कागदपत्रांचं अवलोकन केलं असता मनीषा हिने डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं असं कुठेही दिसून येत नाही. मनीषाच्या कृत्यामुळे डॉक्टरांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता असं कुठेही दिसून येत नाही. डॉक्टरांच्या आत्महत्येचा आणि मनीषावर असलेल्या आरोपांचा थेट संबंध दिसून येत नाही. या प्रमुख मुद्द्यांवर न्यायालयात मनीषा हिनं गुन्ह्यातून दोषमुक्त होऊन मिळण्याकरता अर्ज दाखल केलाय. त्यावर सरकार पक्षाचं म्हणणं येण्याकरता पुढील तारीख सव्वीस सप्टेंबर अशी नेमण्यात आली आहे. यात मनीषा हिच्या वतीनं advocate Prashant Navgire, advocate Shripad Deshak, advocate Siddharam Patil हे काम पाहत आहेत. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या स्नुषा डॉक्टर अश्विन यांच्या पत्नी डॉक्टर सोनाली वळसंगकर जोशी या रेल्वे लाईन्स परिसरात स्वतंत्र Neurolife brain and spine centre सुरू करत आहेत. वीस ऑगस्ट रोजी यानिमित्त पूजा आयोजित केल्याची पत्रिकाही त्यांनी छापली आहे.